Good morning. Wie geht es dir? Gut, danke. Wie geht es dir?
शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकत येवला तालुक्यातील अंदरसुले येथील छोट्याशा गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुली आता थेट जपानी आणि जर्मन भाषा शिकत आहे. होय, हे ऐकून थोडं आश्चर्य वाटेल. आधुनिक काळात मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्या, आंतरराष्ट्रीय संधी लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुली जापानीज आणि जर्मन भाषेचे धडे गिरवत आहे. मुलींना केवळ पुस्तकापुरतं शिक्षण न देता त्यांना जागतिक पातळीवरील स्पर्धेसाठी तयार करणं हा उद्देश समोर ठेवून शाळेतील शिक्षक या मुलींना इतर वेळेत आंतरराष्ट्रीय भाषा शिकवत आहे. या उपक्रमामुळे त्यांच्या भविष्यातील करिअरच्या संधी वाढतील. परदेशातील शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या दृष्टीने देखील हे ज्ञान त्यांना उपयुक्त ठरणार असल्याचं शाळेतील शिक्षक सांगत आहे. ग्रामीण भागातील मुलींनी देखील परदेशी भाषा शिकाव्यात हीच संकल्पना घेऊन हा उपक्रम शाळेने सुरू केला आहे.
名前はसमृद्धीです。私の名前は学校がアンダースガールス小学校です。私の先生の名前はアシャワルペです。
मी सौ आशा संजय वरपे. माझी शाळा जी प शाळा अंदरसूल मुली. आमच्या शाळेमध्ये आम्ही जापनीज भाषाची सुरुवात केलेली आहे. आमची शाळा मॉडेल स्कूल आहे आणि मॉडेल स्कूलचा हा उद्देश आहे की मूल जागतिक दर्जाचं मूल तयार झालं पाहिजे. त्यासाठी जागतिक दर्जाचं मूल तयार होण्यासाठी त्याला सुरुवातीला इतर देशांची भाषा आली पाहिजे. भाषा आली म्हणजे संस्कृती कळेल आणि आपोआप त्या देशाची त्याला जवळीकता निर्माण होईल. कारण उच्च शिक्षणासाठी किंवा कोणत्याही कारणाने तो अदर कंट्रीमध्ये जर गेला तर त्याला तिथे कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, हा यामागचा उद्देश आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेकडे चालवल्या जाणाऱ्या मदरशामध्ये तब्बल 9 वर्ष येमेनच्या नागरिकांनी बेकायदेशीर वास्तव केलं. त्यासाठी संस्थेनं संबंधितांना भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला आदी बनावट आणि खोटी कागदपत्र उपलब्धही करून दिली. या संस्थेला मिळणाऱ्या परकीय निधीची आर्थिक उलाढाल तब्बल 728 कोटींवर पोहोचली असून यातून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला. या प्रकरणी राज्य सरकार जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांसह संचालक आणि येमेनच्या नागरिकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का, संस्थेची ईडीमार्फत चौकशी करणार का आदी प्रश्न उपस्थित करत या गंभीर मुद्द्यावर लक्षवेधी सूचना मांडत सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. याच मुद्द्यावर आज सोलापूर शहर मध्यचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे, आमदार गोपीचंद पडळकर, शहाद्याचे आमदार राजेश पाडवी यांनी देखील प्रश्न उपस्थित केले. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू आहे. या अधिवेशनामध्ये धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी आज लक्षवेधीद्वारे सरकारचं गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधलं. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा या ठिकाणी जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेतर्फे मदरसा चालवला जातो. तसेच या संस्थेच्या उच्च शिक्षण देणाऱ्या शाखा देखील आहेत. इस्लामिक धर्मानुसार विविध औषधोपचारांची व्यवस्थाही या संस्थेत उपलब्ध आहे. त्यासाठी देश विदेशातून या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचे नागरिक येतात. संस्थेला राजकीय नेत्यांचं पाठबळ. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेवर यापूर्वी मध्य प्रदेशातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. संस्थेला महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांचं पाठबळ मिळत आहे. यामुळे पुरावे उपलब्ध आहेत. यामुळे सरकार संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का आणि या संस्थेची ईडीमार्फत चौकशी करणार का? करणार असाल तर ती किती दिवसात करणार? काही दिवसांपासून मराठी भाषेच्या मुद्द्यावर ठिकठिकाणी वादही सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिस्ती मिशनरी या संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषेतून शिक्षणाची सोय सुरू करणं शासन बंधनकारक करणार आहे का आदी प्रश्नांवर आमदार अग्रवाल यांनी लक्षवेधी उपस्थित केली आहे.
अध्यक्ष महोदय, हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे. ही जी संस्था आहे, या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे. आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठंतरी वाद चालू आहे. तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिश्ची शाळा या ज्या शाळा आहेत याच्यासुद्धा मराठी भाषेतनं शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का? याची मागणी आपण करणार आहात का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय,
इतक्या लोकांना देता येणार नाही, इतक्या लोकांना देता येणार नाही.
सदस्यांनी काही शंका या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या, तर आम्ही ATSच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्नओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सशी रिलेटेड आहे ते ईडीकडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरिता प्रस्ताव सादर केलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
जुने धुळ्यातील विविध समस्यांसंदर्भात Maza Maharashtra न्यूज चॅनलने बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीची मनपाने दखल घेत जुने धुळे भागातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाबनगर, गली नंबर 13 या भागात मनपाने स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. Maza Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीनंतर नागरिकांच्या समस्या सुटत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra न्यूज चॅनलचा मनापासून आभार व्यक्त केला आहे. महिला शौचालयांची दुरावस्था, रस्त्यावर खड्डे, पथदिवे बंद, या परिसरात घाणीचे साम्राज्य, जुन्या धुळ्यात समस्या समस्या या आशयाची बातमी Maza Maharashtra न्यूज चॅनलने प्रसारित केली होती. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी Maza Maharashtra न्यूज चॅनलने सदरची बातमी मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. मनपा प्रशासनाच्या निदर्शनास बातमी येताच मनपा प्रशासनाने तात्काळ बातमीची दखल घेत जुने धुळे भागात स्वच्छतेला सुरुवात केली.
माझ्या महाराष्ट्र चॅनलने जे 4 दिवसापूर्वी जी बातमी लावली होती त्याची दखल घेत महानगरपालिकेने कर्मचारी व साफसफाईचे लोक पाठवले होते. सुभाषनगर, जुने धुळे, पंजाबनगर या भागात बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे. तर याचं श्रेय माझ्या महाराष्ट्र चॅनलवाल्यांनी दिल्यानंतर त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून या भागात साफसफाई व स्वच्छता मोहीम चांगल्या प्रकारे राबवली आणि महिला जे शौचालय आहे त्याची बी साफसफाई व दुरुस्ती करून गेले, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो आपल्या चॅनल.
परिसर स्वच्छ होत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra News चॅनलचा आभार व्यक्त करत चॅनलला शुभेच्छा दिल्या आहे. जनतेच्या न्याय हक्कासाठी Maza Maharashtra News चॅनल असाच जनतेचा आवाज बनव, अशा शुभेच्छा देखील नागरिकांनी दिल्या आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जुने धुळ्यातील विविध समस्यांसंदर्भात Maza Maharashtra News चॅनलने बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीची मनपाने दखल घेत जुने धुळे भागातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाबनगर, गल्ली नंबर 13 या भागात मनपाने स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. Maza Maharashtra News चॅनलच्या बातमीनंतर नागरिकांच्या समस्या सुटत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra News चॅनलचा मनापासून आभार व्यक्त केला आहे. महिला शौचालयांची दुरावस्था, रस्त्यावर खड्डे, पथदिवे बंद, या परिसरात घाणीचे साम्राज्य, जुन्या धुळ्यात समस्या समस्या या आशयाची बातमी Maza Maharashtra News चॅनलने प्रसारित केली होती. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी Maza Maharashtra News चॅनलने सदरची बातमी मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. मनपा प्रशासनाच्या निदर्शनास बातमी येताच मनपा प्रशासनाने तात्काळ बातमीची दखल घेत जुने धुळे भागात स्वच्छतेला सुरुवात केली. परिसर स्वच्छ होत असल्याने नागरिकांनी देखील Maza Maharashtra News चॅनलचा आभार व्यक्त करत चॅनलला शुभेच्छा दिल्या आहे. जनतेच्या न्याय हक्कासाठी Maza Maharashtra News चॅनल असाच जनतेचा आवाज बनव, अशा शुभेच्छा देखील नागरिकांनी दिल्या आहे.
पंच धुळे यांच्या वतीनं धुळे कलेक्टर ऑफिसला एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठेंगोडा शहर, नाशिक जिल्हा येथील निखिल अशोक सावळे या विद्यार्थ्याची पुणे येथे शिकत असताना निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्या विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी दशेमध्ये एक प्रामाणिकपणे शिकणारा विद्यार्थी, त्याच्यावरती एक गुंडगिरी करणाऱ्या मुलांनी त्याची पाठीवर कोयता, डोक्यावर कोयता टाकून हत्या केलेली आहे. तो मुलगा अतिशय अभ्यासू, असा विद्यार्थी होता आणि गुंड प्रवृत्तीचे जे मुलं होते की ते नशेखोर वृत्तीचे होते, त्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे त्याबद्दलचा धुळे शहर आहिर शिंपी पंचतर्फे सर्व आम्ही महिला मंडळ, युवक संघटना, आम्ही सर्व शहर निषेध व्यक्त करत आहोत आणि या केसची सखोल अशी चौकशी व्हावी अशी धुळे कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्र शासन गृह विभागाने सुद्धा याकडे लक्ष घालून निखिल सावळे याच्यावर जो काही अन्याय झालेला आहे याबद्दलचं सावळे कुटुंबियांना न्याय द्यावा ही आम्ही सर्वांतर्फे शासनाला विनंती करतो.
जय नामदेव.
जय नामदेव.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. आर्थिक वर्ष 2024-25 अंतर्गत ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून 5% निधी खर्च करत ग्रुप ग्रामपंचायत अक्कलकुवामार्फत एकूण 65 दिव्यांग लाभार्थ्यांना 65,000 रुपयांचे आर्थिक अनुदान वितरित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच उषा बोरा, उपसरपंच इम्रान मकरानी, ग्रामविकास अधिकारी नितीन जावरे, सदस्य अमसिंग वळवी, रोहित चौधरी, कादर बलोच, दिलीप वळवी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ अक्कलकुवाचे उपाध्यक्ष सलीम शेख, वसंत कुंभार, शेखर सूर्यवंशी, रामनारायण परदेशी, मीना कुंभार, अलिमुद्दीन शेख, खलील अहमद, शमीना बानो जिंद्राल, नईमुद्दीन शेख, मोहम्मद रऊफ मंसुरी, सईबद्दीन बलोच यांचीही उपस्थिती लाभली होती. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांना थोडासा आर्थिक हातभार लागला असून समाजातील उपेक्षित घटकांसाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेतल्याचं कौतुक होत आहे.
मैं सलीम शेख, अपंगों का अध्यक्ष बोल रहा हूँ. हमको अक्कलकुवा गुरु ग्राम पंचायत मार्फत 2024-2025 5% निधि का आज वितरण हुआ. इसके लिए मैं ग्राम पंचायत का शुक्र अदा कर रहा हूँ. और अक्कलकुवा में मकरानी फल्ली, मीठा फल्ली, अक्कलकुवा 67 लाभार्थी है. 67 लोगों की यादी, 67,000 का चेक हमको मिला आज के तारीख में.
मी नितीन जावरे, ग्रामपंचायत अधिकारी, अक्कलकुवा. शासन निर्णयानुसार पंचायत राज संस्थांनी त्यांच्या स्वनिधीतून 5% दिव्यांग बांधवांसाठी तरतूद करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सन्माननीय लोकनियुक्त सरपंच अक्कलकुवा उषाताई बोहरा व सन्माननीय उपसरपंच इम्रान मजीद मकरानी यांच्या हस्ते आज आपण ग्रामपंचायतीमार्फत एकूण 67 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 1000 रुपयाप्रमाणे शासनाच्या तरतुदीनुसार ग्रामपंचायतीच्या स्वउत्पन्नातून त्यांना प्रत्येकी 1000 रुपये वितरित करून अशी एकूण 67,000 रुपये प्रत्येकी लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहरातील वीर लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिद्धाजी आप्पा यांची पायी दिंडी धुळ्याची चिटगुप्पा कर्नाटक येथे रवाना झाली असून धुळे शहरातील माता महाकाली मंदिरापासून या पायदिंडीला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळेस लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिद्धाजी आप्पा यांच्या प्रतिमा पूजन करून महाआरती करत पायदिंडीला सुरुवात करण्यात आली. या पायदिंडीत समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर दिंडीचा प्रवास 1.5 महिन्यांचा असून अतिशय भक्तिमय वातावरणात पायदिंडी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पार पडला आहे. यावर्षी पायदिंडीचे 25वे वर्ष असून गेल्या 25 वर्षापासून हा उपक्रम राबविला जात आहे.
सिदाजी आप्पाचे चांगले. वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत श्री सिदाजी आप्पा यांची दिंडी आज धुळे येथून माता महाकाली मंदिर नदीकिनारी येथून सुरुवात होत आहे. ही दिंडी धुळे ते चिटगोप्पा कर्नाटक येथे जाणार आहे. गवळी ही 25वे वर्ष आहे दिंडीला जाण्याचे. तरी समाजातील पंचक्रोशीतील सर्व समाज एकवटून हळूहळू हळूहळू या दिंडीला सामायिक होतो आणि ही दिंडी जवळजवळ 1.5 महिन्यापर्यंत चिटगोप्पा येथे पोचते. तरी या दिंडीला जे भाविक येतात त्यांना आमच्या गवळी समाजातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
दिंडीचे अध्यक्ष भुराजी दहीहंडे, भागवत नागापुरे, सखाराम गेनाप्पा, रखमा यादबोले, भटू लंगोटे, संजय दहीहंडे, भिका जमेवार, भटू लंगोटे, राजू बारसे, भटू सेवत, संभाजी बीडकर, संजय गायकवाड, लीलाबाई गवळी, गंगूबाई गवळी, आशाबाई गवळी, कविता गवळी, वर्षा गवळी आदी सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.